डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर तालुक्यातील शेडगाव येथील डॉक्टर शिवाजी बाबूराव फड यांनी पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये सहाय्यक पशुधन विकास अधिकारी म्हणून तालुक्यातील चंदनापूर येथे नोकरी केली. आपल्या नोकरीच्या काळात पस्तीस वर्ष त्यांनी सेवा केली आहे. अतिशय विनम्र आणि उत्कृष्ट काम त्यांनी त्यांच्या कार्यकाळात केलंय. चंदनापूर येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात नोकरी करत असताना ते सहाय्यक पशुधन विकास अधिकारी या पदावरून सेवानिवृत्त झाले. सहाय्यक पशुधन विकास अधिकारी डॉक्टर शिवाजी हौसाबाई बाबूराव फड यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा सत्तावीस मेला सकाळी दहा वाजता ग्रामदैवत लक्ष्मीमाता मंदिरासमोर संगमनेर तालुक्यातील शेडगाव या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त डॉक्टर सुनील तुंबारे, पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर दशरथ दिघे, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर पुंडलिक येवले, वंजारी समाजाचे नेते समाजभूषण एकनाथराव ढाकणे, अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन नानासाहेब शिंदे, दूध संघाचे संचालक विक्रम थोरात, राजेंद्र चकोर, गुलाबराव सांगळे, उपसरपंच संदीप नागरे, कचरू फड, लक्ष्मणराव खेमनर, दिलीप नागरे, भगवानराव इलक, सीताराम वरपे आदींसह तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील पशुवैद्यकीय क्षेत्रातील अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी, धार्मिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, नातलग मोठ्या संख्येनं हजर होते. तर या कार्यक्रमप्रसंगी हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचं हरिकीर्तन झालं. कीर्तनानंतर सत्कारमूर्ती डॉक्टर शिवाजी हौसाबाई बाबूराव फड यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार केला गेला आणि मान्यवरांनी त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
मेल्यावर मोक्ष मिळतो किंवा नाही हा वाद आहे. कुणी पाहिला नाही, पाहिलं नाही, कुणाला मिळाला याचं कारण नाही. आणि वर गेलेला खाली आलाय आणि खाली गेलेला वर गेलाय असं घडलंच नाही ना.
मोक्ष मेल्या पाठी आमाची होईल, ऐसे ते बनती अशी मूरख, ऐसे ते बनती अशी मूरख, ऐसे ते बनती अशी मूरख. मेल्या पाठी आमाची होईल, ते बनती अशी मूरख, ऐसे ते बनती अशी मूरख, ऐसे
तेरा सात एकोणीसशे नव्वद रोजी पंचायत समिती अकोले येथे तुम्ही पहिले रुजू झालात. आपल्या या सेवा काळात तुम्ही अतिशय उल्लेखनीय कार्य केलं. तुमची जी बॅच आहे ती बॅचच त्यावेळेस रिमोट एरियातून आलेली असल्यामुळं तुम्ही फक्त आणि फक्त सेवा, पशुधन आणि पशुधनाची सेवा हेच एक टार्गेट आपल्या नजरेसमोर ठेवलं. त्या निमित्तानं ग्रामीण भागात असलेल्या ज्या आपल्या महिला असतील, महिलांची सगळ्यात मोठी प्रॉपर्टी काय असते? सप्परवाली जरी एखादी छोटीशी महिला असली, तिची सगळ्यात मोठी जी प्रॉपर्टी असते ती म्हणजे तिच्या शेळ्या असतात. त्या शेळ्यांवर सुद्धा त्या बाईचा आजन्म हक्क असतो, ती कधीच तिच्या नवऱ्याच्या वाट्याला जात नाही ती प्रॉपर्टी. ते पैसे फक्त त्या आणि त्या बाईकडेच असतात. आणि त्यांची ग्रामीण भागातल्या या छोट्या छोट्या गावी आपण पशुधनाची जी सेवा आहे ती सेवा तुमच्या माध्यमातून झालेली आहे. चारा छावणीचा जो विषय आहे, दुष्काळ पडलेला असताना, दुष्काळ सदृश परिस्थिती असताना डॉक्टर साहेब एक पशुधन विकास अधिकारी, एक पशुसेवक म्हणून तुम्ही केलेलं जे कार्य आहे ते खऱ्या अर्थाने उल्लेखनीय आहे.
डॉक्टर साहेब जे आहे तर अतिशय हरवणारे प्रसन्न व्यक्तिमत्व असून सतत हसतमुख असणारा हा चेहरा आहे. या घराण्याचा खूप मोठा वारसा, राजकीय वारसा या ठिकाणी या परिसरामध्ये सर्व नावलौकिकास पात्र असणारा हा परिवार आहे. आणि या परिवाराचे चिरंजीव डॉक्टर शिवाजी राजे हे आमच्या संघटनेमध्ये जिल्हा परिषद कर्मचारी महासंघामध्ये पशुधन संघटनेमध्ये अतिशय तळमळीनं कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्काबरोबर स्वतःचे कर्तव्य आणि जबाबदारी या ठिकाणी योग्य सांगड घालून एक आदर्शवत काम आपल्या संगमनेर अकोला आणि जिल्हा परिषद पशुधन विभागामध्ये केलेलं आहे. बळीराजांचे जे काही तातडीचे प्रश्न असतील, जनावरांचे प्रश्न असतील, लसीकरण असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या शेतीविषयक क्षेत्रामध्ये मार्गदर्शन असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये डॉक्टर साहेबांनी कामकाज केलेलं आहे आणि त्या कामाची दखल घेऊन जिल्हा परिषदेने त्यांना आदर्श पशुधन पर्यवेक्षक म्हणून पुरस्काराने यापूर्वी सन्मानित केलेलं आहे. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये बाबुराव दादांचा वारसा या कुटुंबाने पुढे चालवत असताना या परिसरामध्ये वेगवेगळ्या आध्यात्मिक सामाजिक चळवळीमध्ये हे कुटुंब नेहमी अग्रेसर राहिलेलं आहे आणि दानशूर व्यक्तिमत्व म्हणून फड परिवाराबरोबर डॉक्टर शिवाजीराजे यांचा अग्रक्रम राहिलेला आहे, हे नाकारून चालणार नाही. शेडगाव असेल, हांगेवाडी असेल, आश्वी परिसर असेल, यामध्ये यांचा चाहता वर्ग खूप मोठा आहे आणि असे या परिवारावर प्रेम करणारे तुम्ही आम्ही सर्व उपस्थित झालो, त्यांना मी शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धीचं भरभराटी जावं अशी राष्ट्रसंत भगवान बाबा स्वामी समर्थ महाराजांच्या जवळ प्रार्थना करतो आणि महाराष्ट्रातील तमाम वंजारी समाजाच्या वतीनं राष्ट्रीय जयंती उत्सव समिती तथा वंजारी समाज सेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या वतीनं डॉक्टर फड साहेब यांच्या पुढील वाटचालीसाठी आणि आरोग्यदायी जीवनासाठी भगवान बाबाकडे आणि स्वामी समर्थ महाराजाकडे विनम्र प्रार्थना करतो. आणि ग्रामसेवक संघटना, पशुधन विकास अधिकारी संघटना, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ, संगमनेर अकोला पंचायत समितीचे सर्व अधिकारी कर्मचारी संघटनेचे सर्व पदाधिकारी या सर्व मान्यवरांच्या वतीनं डॉक्टर शिवाजी फड आणि त्यांचं कुटुंबीय यांना अभिष्ट चिंतन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
प्रेमानं जग जिंकता येतं, प्रेमानं लढाई जिंकता येते, प्रेमानं आयुष्य जिंकता येतं, प्रेमानं माणसं जिंकता येतात. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माझे मामा आहेत. आज इथे जमा असलेली गर्दी ही त्याचीच साक्ष देते आहे. मामांचं आयुष्य म्हणजे प्रामाणिकपणा, सचोटी. आयुष्यभर त्यांनी जी सेवा केली, मुक्या जनावरांची जी सेवा केली, सर्व लोकांनी जी सर्व्हिस दिली, ही आमच्यासाठी नेहमीच आदर्श होती. मामाने शिक्षणासाठी नेहमीच आम्हाला प्रोत्साहित केलं. हीच एक तेच एक कारण असेल की एका सर्वसामान्य कुटुंबातून आपण आपल्याला जर मोठं व्हायचं असेल तर शिक्षण हाच एक मार्ग आहे. ही मामाने शिकवलेली शिकवण आमच्याही आयुष्याचा सार आहे, आमच्याही आयुष्याचं संचित आहे. आज मामा त्यांच्या दुसऱ्या टप्प्यातून रिटायर होत आहेत, पण मला खात्री आहे की मामांचा हा पुढचा तिसरा टप्पाही पहिल्या दोन टप्प्यांप्रमाणे ते यशस्वीपणे पूर्ण करतील. मामांना त्यांच्या या तिसऱ्या टप्प्यासाठी, रिटायरमेंटसाठी माझ्याकडून भरभरून शुभेच्छा.
आमचे बंधू डॉक्टर शिवाजी हौसाबाई बाबुराव फड यांचा जो अ, सेवानिवृत्तीचा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमासाठी त्यांनी केलेली एक कामाची पावती म्हणून आलोट असा जनसमुदाय उपस्थित झाला. मित्र मैत्रिणी, आप्तेष्ट नातेवाईक, सगळे सोयरे सगळे आलेत. त्यामध्ये प्रतिष्ठित अ, व्यावसायिक असतील, डॉक्टर असतील, आमचे ब- भाचे यांच्यासारखे भरपूर लोक या ठिकाणी उपस्थित राहून आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल सर्वात प्रथम त्यांचे आभार. आणि आमचे बंधू डॉक्टर शिवाजी फड म्हणजे आम्ही बंधू नसून, भाऊ नसून मित्र. चौघा भावांचं जे एक अतूट प्रेमाचं नातं होतं, तर प- लहान लहान गोष्टी असो, कोणत्याही असो, आमच्या शिक्षणापासून तर आम्हाला आजपर्यंत मोठं होण्यापर्यंत ही जी त्यांनी आम्हाला अं, साथ दिली, आमचं शिक्षण केलं, आमचे सर्व बंधू एका व्यवस्थित अशा मार्गाला लावले, आमच्यासाठी रात्र रात्र ते फिरले, आमच्याबरोबर आले, मुक्काम केला, आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यांचं ऋणी होणं आमच्या आयुष्यात आम्हाला शक्य नाही. परंतु अं, त्यांना मी एक शब्द देऊ इच्छितो, डॉक्टर तुम्ही आमच्यासाठी भरपूर केलं, आम्हाला जसं योग येईल, आम्हाला जशी देवसंधी देईल तितकं मी तो आम्ही अं, बंधू हौशीराम असेल, दादा असतील, मी असेल, आमचे बाच्या बाचे, बाकी सगळे नातेवाईक असतील, ते आपल्यासाठी सर्व करतील. कारण त्यांनी त्यांचा स्वतःचा संसार न करता, मुलांचं न बघता आमच्यासाठी एवढं सगळं केलं, त्याबद्दल तुमचा शतशः ऋणी. आणि अशीच साथ तुम्ही आम्हाला दिली तरी बरं वाटेल असं मी सर्वांसमोर अं, विनंती करतो.
मी पशुसंवर्धन विभागामध्ये नोकरीला सुरुवात केल्यापासून आजपर्यंत मुक्या प्राण्यांची जी सेवा केली त्या सेवेचंच प्रायश्चित्त म्हणून माझ्या पाठीशी जो आशीर्वाद उभा आहे त्याचाच आज हा कार्यक्रम घडून आलेला आहे आणि हे जनमत यातूनच दिसून येत आहे. मी जे केलेले काम आहे त्याचंच मला हे आजचं मिळालेलं फळ आहे. आणि माझ्या शेजारीच माझे भाचे डॉक्टर सानप हे पण आहेत, ते माणसांच्या दवाखान्यामध्ये अविरत सेवा करतायत. तसेच मी प्राण्यांमध्ये पण अविरत सेवा केली आहे आणि इथून पुढेही आहे तोपर्यंत मी करत राहणार आहे. आणि आज माझा आणि आज ह्या कार्यक्रमासाठी जे सर्व माझे व्यवसाय बंधू, सर्व शेतकरी भगिनी या सर्व उपस्थित राहिला त्याच्याबद्दल त्यांचे मी सर्वांच्या वतीने आभार मानतो.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमृतवाहिनी सहकारी बँकेचे संचालक शांताराम बाबूराव फड, हौशीराम बाबूराव फड, संभाजी बाबूराव फड, भाऊसाहेब धोंडीबा फड, विलास वसंत कुटे, जनार्दन फड, रावसाहेब फड, अण्णासाहेब फड तसेच समस्त फड परिवार, आप्तेष्ट नातेवाईक आणि ग्रामस्थ शेडगाव यांनी विशेष परिश्रम घेतले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.